नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं माझ्या या चॅनलवरती स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या ॲप्लिकेशनमध्ये नवदीप कॉमर्स क्लासेस बुलढाण्याच्या संयुक्त विद्यमानाने हॅपी नवरात्रीबद्दल जे काही आपले कोर्स आहेत ॲप्लिकेशनवरती, या सर्व कोर्सवरती आपण आजपासून म्हणजे तीन ऑक्टोबरपासून तर तेरा ऑक्टोबरपर्यंत सर्व कोर्सवर पन्नास टक्के ऑफ देतो आहे, म्हणजे पंधराशे रुपये ऑफ देतो आहे. आणि कुपन कोड दिलेला आहे, जर तुम्ही दुसऱ्याला कोणाला पाठवत असाल तर हा कुपन कोड आहे, किंवा ज्यांना कोणाला क्लास ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असेल, बॅकलॉगचे विद्यार्थी असतील, रेग्युलर असतील, एन ई पीचे असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी सगळ्या कोर्सवरती पंधराशे रुपये ऑफ दिलेला आहे. त्यामुळं नक्कीच तुम्ही या ठिकाणी कोर्स घ्यायचा विचार करत असाल किंवा तुम्हाला या विषयाची भीती असेल अकाउंट या विषयाची, तर तुम्ही नक्की कोर्स घ्या. ॲप्लिकेशन डाउनलोड करायची जी काही प्रोसेस आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथं ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, किंवा प्ले स्टोअरवरती तुम्ही जायचं आहे आणि तिथं नवदीप कॉमर्स क्लासेस टाईप करायचं आहे, तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन दिसेल, तिथून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. किंवा व्हॉट्सअपमध्ये खाली माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मला संपर्क साधू शकता. तसेच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन असते, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, तिथूनसुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. कोणत्या विद्यार्थ्यासाठी महत्त्वाचे कोर्स आहेत? जे विद्यार्थी B Com first year, second year final आणि एम कॉमला आहेत, रेग्युलर बॅचला आहेत, ओल्ड बॅच म्हणजे जी जुनी पद्धत होती सी जी सी एस, त्याचे कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर जे विद्यार्थी सी बी सी एस पॅटर्नमध्ये होते त्यांचे कोर्स अवेलेबल आहे. आणि एन ई पी नवीन बॅचमध्ये जे विद्यार्थी एन ई पी या वर्षापासून लागू आहे त्या विद्यार्थ्यांचे पण कोर्स आपल्या ॲप्लिकेशनला आहे. त्यामुळं कोर्स घ्यायचा असेल तर ताबडतोब तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्यामध्ये डिस्काउंटचा ऑफर घ्या. पुन्हा तुम्हाला नवरात्रीच्या शुभेच्छा या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.